नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. मराठवाडा म्हटलं की दुष्काळग्रस्त, याचा परिणाम म्हणून अनेक शेतकरी आत्महत्या करतात आणि दुष्काळात भरडले जातात. दुष्काळासारख्या आसमानी संकटाबरोबरच पतसंस्था म्हणजेच मल्टीस्टेट सोसायट्या बुडण्याचे नियोजन सुलतानी संकट येथील चलाख लोकांनी आर्थिक हेराफेरी करून सर्वसामान्य लोकांच्या भोळ्या भाबड्या स्वभावाचा फायदा घेऊन निर्माण केले आहे. याचाच भाग म्हणून मराठवाड्यातील मागास जिल्ह्यापैकी बीड आणि जालना या जिल्ह्यात याचे मात्र पेव फुटलेले दिसते. मल्टी स्टेट पतसंस्था भ्रष्टाचाराने बरबटल्यामुळे त्या बंद पडून सर्वसामान्य लोकांचे पैसे बुडाले आणि ते आर्थिक संकटात सापडले. याचाच परिणाम म्हणून अनेक लोकांनी, ठेवीदारांनी आपले जीवन संपवलेले आहे. याचाच एक भाग म्हणून जालना जिल्ह्यातील आंबड शहरातील छत्रपती मल्टीस्टेट पतसंस्थेचे ठेवीदार सुरेश जाधव यांनी संस्थेच्या दारात गळफास घेऊन आपले जीवन संपवले. त्यांच्या या वेदना त्यांचीच लेक साक्षी याच्या तोंडून ऐकूयात. साक्षी म्हणते की माझ्या पप्पाला मल्टीस्टेट संस्थेचे प्रमुख भंडारी, संतोष भंडारी यांनीच आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले. आपण तिच्या वेदना, तिच्या कुटुंबाच्या वेदना तिच्याच तोंडून ऐकूया.
चालू.
छत्रपती मल्टीस्टेटचे मालक संतोष नाना भंडारी यांच्यामुळे आज माझ्या पप्पांना आत्महत्या करावी लागली. त्यांनी माझ्या पप्पांना आत्महत्या करण्यासाठी भाग पाडलं. आम्ही खूपदा चकरा मारलं. 2 वर्षापासून आम्ही पैसे मागत होतो, ते पण आमच्या मेहनतीचे, आमच्या कष्टाचे. आम्ही आमच्या पप्पांनी शेती विकून ते पैसे बँकमध्ये टाकले होते आमच्या शिक्षणासाठी. आज आम्हाला गरज होती, आज त्यांनी एक काहीच दिलं नाही आम्हाला. त्यामुळे माझ्या पप्पांनी बँकेसमोर आत्महत्या केली गळफास लावून. त्याचं एकमेव कारण म्हणजे संतोष नाना भंडारी हेच आहे. आणि